Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. मेथीची भजी कशी झाली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, मी प्रतिभा आपलं स्वागत करते. आज आपण कुठली रेसिपी बनवतोय ते बघा. तर त्यासाठी बघा ही मेथी घेतली आहे आणि मेथीला ना धुवून घेतली आहे. कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून घ्यायची स्वच्छ, चांगली कोरडी होईपर्यंत. पाच दहा मिनिटात चांगली सुकेल आणि कोरडी झाल्यावर आपण चिरून घेणार आहे. एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा, चार ते पाच हिरवी मिरची घेतली बारीक चिरलेली, आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या, ओवा घेतला आहे अर्धा चमचा, अद्रक घेतले किसून, कोथिंबीर, लिंबू पिळतोय आपण, चवीनुसार मीठ घेतोय, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर मिक्स करून घेतोय बघा. थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे मिश्रण भिजून घेऊ. असं चांगलं दोन तीन मिनिटं फेटून घ्यायचं. अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आपण. कुरकुरीत होणार आहे आपला पदार्थ. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
एक चमचा गरम तेल वापरतोय आपण. आणि हा असा एक जिन्नस आहे, हा एक पदार्थ आहे, याच्याने ना खूप कुरकुरीत होणार आहे आपला पदार्थ. आपण सोड्याचा वापर करणार नाही, तर हे कॉर्नफ्लॉवर आहे एक चमचा नक्की वापरा. चांगली तार तुटेपर्यंत असं फेटून घ्यायचं. हे बघा, थोडं वाटीत पाणी घ्यायचं. बघूया आपण आता चांगलं फेटून झालंय. हे बघा वरती तरंगतंय. हे बघा आपलं मिश्रण खाली चिपकलेलं नाही अजिबात, पाहू शकता तुम्ही. तीन चार मिनिटं फेटायचं आणि आपण दहा मिनिटासाठी आता झाकून ठेवणार आहेत. हे बघा छानपैकी बारीक चिरून घेतली मेथी, आधी धुवून सुकवली आणि नंतर चिरली बारीक. आता आपण मिक्स करून घेऊ, जेवढी लागेल तेवढीच. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. मस्त कुरकुरीत भजी होणार आहे आपली. आता थंडीमध्ये मेथी मस्त यायला लागली, पहा तुम्ही बाजारात बघू शकता. मेथी निवडताना बारीक पाल्याची मेथी घ्यायची आणि गॅस लो तर मीडियमच ठेवला आहे. एखाद मिनिटं टच नाही करायचा, ते व्यवस्थित शिजेल खालची बाजू. हे बघा किती छान कुरकुरीत कलर पण छान आलेला आहे, पहा पाहू शकता तुम्ही.
आता थंडीची चाहूल लागली आहे तर मेथीची भजी करून बघा. भाजी तर नेहमीच करतो आपण, भाजी पराठे. आणि तो एक सिक्रेट पदार्थ आहे, तो तुम्ही नक्की यूज करा. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता दोन चमचे. आतून खुसखुशीत आणि वरून एकदम कुरकुरीत झालेली भजी पाहू शकता तुम्ही, हे बघा. माझ्या पद्धतीने एकदा अशी भजी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा. आता दुसरी बॅच आपण आता तळून घेणार आहे. मेथीची भजी कशी झाली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.